हो. Thank you. Nitin दादा नमस्कार, रामकृष्ण हरी, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला चहा वगैरे? चहा पाणी झाला का नितीन दादा? चहा पाणी झाला का? लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you. माझ्याकडून बहिणीकडून नमस्कार तुम्हाला आणि नवरात्रीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला माझ्याकडून भरभरून अशा शुभेच्छा आणि सदिच्छा. नितीन दादा, चहा पाणी झाला का? Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Live join केल्याबद्दल thank you. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you Nitin दादा, thank you. आपण आपला खरोखरच बहुमूल्य वेळ काढून लाईव्ह सभेला जॉईन झाल्याबद्दल thank you. मनापासून स्वागत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वक्र वक्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. गणरायांना वंदन करून आणि दत्तगुरूला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहात. आणि नवरात्रीच्या प्रथम आपल्याला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. धन्यवाद. कमेंट करा. लय धन्यवाद झाला आहे आता. आता लय शुभेच्छा दिलेल्या आहेत, धन्यवाद देऊन देऊन कंटाळलो आहे मी आता. <laughs> शुभेच्छा आणि सदिच्छा देऊ देऊ कंटाळलो आहे, तरी लाईव्ह सभेला खाली कोणी कमेंट करत नाही. अरे काय चाललंय काय बहीण भावांनो तुमचं? आ असं नाही चालत आपल्याकडं. पटापटा पटापटा कमेंट करायचे असतात. हं, जेवले ना? नाश्ता विष्टा केला का नाही? खिचडी खाल्ली असेल, खिचडी आज खिचडी है ना, फराळाचं केलं असेल, कारण आता नवरात्र चालू आहे, त्यामुळं फराळाचं केलं असेल. कसा आहे नजरा? नजराना कसा आहे नजराना? नजर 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 देख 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 नजर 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 नजर.
हा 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 हा. अयंबे जगदंबे, अयंबे जगदंबे, धावा करते पाठीशी राही, जागी हो आई, जागी हो आई, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, भावासाठी धावा करते पाठीशी राही, जागी हो आई, जागी हो आई, आई अंबे जगदंबे. आई अंबे जगदंबे, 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 आई अंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे. असा नजराणा घ्यायचा आता, असा नजराणा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार दीदी, नमस्कार. सिद्धी आलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मामाकडून नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सिद्धी, काय करते? झाला चहा पाणी? आणि काय चाललंय तुझं आता? मग thank you, thank you. माझ्याकडून आणि तुझ्या मामींकडून तुला नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला तुझा चहा पाणी? Thank you, thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नवरात्रीच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा मामा. Okay, okay, okay. Thank you, thank you, thank you. नाही नाही, उपवास आहे मामा मला. मामी कशा आहात? एक नंबर आहे मामी. मामींचं चाललेलं आहे स्वयंपाक, आपलं हे काय चाललंय त्यांचं, खिचडी बनवतात, त्यांना उपवास आहे, नवरात्रीचा उपवास. Thank you बरं का, thank you लाईव्हला भेट दिल्याबद्दल.
मामी, दोन शब्द बोला. बाची संगमाचा आले, योगेश दादा आले. अरे वा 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 वा, खूप छान योगेश दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. युट्यूबची एक बुलंद तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे सर्वांचे लाडके युट्यूबर योगेश दादांचं आगमन. आणि या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये कसा आहे नजराना बघितलं का? नजर देख तो काला झिंजिरा है आई, नजर देख तो काला झिंजिरा. अगं सखो घाबरू नको. आणि मामान मामीला प्रेमानं निरोप धाडीला, मामान मामीला प्रेमानं निरोप धाडीला, धाडीला, धाडीला. अरे लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला, लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला, लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला. आणि कुथून काथून कुथून काथून कुथून काथून गेलाय सासरवाडीला, लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला. तुमचा नाश्ता झाला का मामा? नाही झाला अजून, नाश्ता करायचा आहे मला आता. डीपी खूप नाचत आहे व्हिडिओ. हा की तुझ्या डीपीची घेऊ द्या पप्पी, की तुझ्या डीपीची घेऊ का पप्पी?
डीपी खूप नाचत आहे व्हिडिओ.
डीपीची घेऊ का पप्पी, तुझ्या डीपीची घेऊ का पप्पी?
योगेश दादा, झाला का चहा पाणी झाला का? योगेश दादा, चहा पाणी झाला का? चहा पाणी झाला का?
कशी आहे म्हणा, व्हिडिओ कसा आहे? हे काय रंगबाजी.
योगेश. रंगबाजी.
नाद खुळा नाद, नाद मला लागला लागला.
मनीषा, नमस्कार नमस्कार ताईसाहेब तुम्हाला नमस्कार. रावडे तावडे तावडे दादा. नमस्कार मामांजी, नमस्कार नमस्कार दीदी. नमस्कार. मनीषा ताई, झाला का चहा पाणी? आणि मनीषा ताई म्हणतात नमस्कार वहिनी. नमस्कार नमस्कार तुम्हाला पण मनीषा ताई. स्वयंपाक झाला का? चहा पाणी झालं? आणि योगेश दादा म्हणतात वहिनी साहेब, चहा पाणी आत्ताच झालं. हो का? आमचा चहा झालाय आज, इतकं हे झालंय का?
काय? इतकं काय?
हा, मजा मजा. आणि तावडे दादा म्हणतात बर का वहिनी. आणि मनीषाताई म्हणतात स्वयंपाक झाला आहे. हो का? आज काय मेनू मनीषाताई? आणि योगेश दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
उपवास आहे आज.
योगेश दादा ना का?
योगी दादाला, मनीषा ताईंना, दीदीला.
योगेश दादा धरतात का नवरात्र?
मग.
मग या आमच्या इकडे फराळाचं करायला. योगेश दादा, मनीषा ताई, दिदी. योगेश दादा म्हणतात, मनीषा ताई गुड मॉर्निंग.
तुमच्याकडे यायला परवडन का? होय. 4 12 मसाला तुमच्याकडे परवडन का यायला? किती खर्च लागला?
Good morning, good morning. Yogesh दादा म्हणतात, मनीषा ताई गुड मॉर्निंग. मनीषा ताई म्हणतात, आजचा मेनू पावभाजी. अयो.
अरे वा.
आज लयच भारी मेनू मनीषा ताईंचा. मनीषा ताई, तुम्हाला आहे ना उपवास? नवरात्रातला उपवास आहे ना? आणि दीदी म्हणतात, मी पण धरते मामी उपवास.
हम्म.
हा का? हो का?
वा वा.
Thank you, thank you. आणि मनीषा ताई म्हणतात, वहिनी मजा म्हणले बर का, तावडे दादांना राग मानू नका. <laughs> तावडे दादांना नाही राग येत आल्या मनीषा ताई.
हम्म.
तावडे दादा राग आला तर मग आवरत नाही. आणि मनीषा ताई म्हणतात, गुड मॉर्निंग योगेश दादा. योगेश दादा पळाले का? आणि दीदी म्हणतात, लाईक केली आहे. Thank you दीदी. दीदी म्हणतात, गुड मॉर्निंग वहिनी, कशा आहात? छान आहे दीदी. आणि मनीषा ताई म्हणतात, हो वहिनी, मला असं उपवास मुलींना पण आहे ना? Thank you, thank you. दीदी म्हणतात, वहिनी कशा आहात? छान आहे, छान आहे दीदी. तुम्ही कशा आहात?
नाही, म्हणजे कुठं राहिला तुम्ही?
दीदी म्हणतात, मनीषा ताई नमस्कार. योगेश दादा म्हणतात, डन. आता कीच का डन?
हम्म. आता मतदान लेट परत.
आपल्या अश्विनी ताईंचं आगमन झाले. अश्विनी ताई म्हणतात, हाय, गुड नाईट.
नाही.
<laughs> आता कुठं नाईट करीत आहे?
मारा. मारा फाईट.
आणि अश्विनी ताई हल्ल म्हटलं.
मग मारा फाईट.
Good night. आणि दीदी म्हणतात, वहिनी मला ओळखलं का?
बरोबर आहे, गुड नाईट.
मला ओळखलं का? लाईक डन अश्विनी ताई म्हणतात. अश्विनी ताई म्हणतात, गुड मॉर्निंग. हा टायपिंग.
हा, गुड मार. झाला आपला डायलॉग.
झालं का चहा पाणी? झालं का अश्विनी ताई? अश्विनी ताई, चहा पाणी झाला का? हे का वर?
Good night night good.
असल तो कोणावानी कसा ग दिसल, आहे का नाही? असल तू कोणावानी कसा ग दिसल.
मनीषाताई म्हणतात नमस्कार अश्विनीताई. अश्विनीताई म्हणतात झोपत आहे ओ वहिनी म्हणून चुकलं. <laughs> एवढा टाईम आहे अश्विनीताई, टायपिंग झालं.
झोपा झोपा.
Good morning, night.
अजून दोन बोलायला टाका येऊ का?
Thank you, thank you. हा, मी तेच म्हणलं. अश्विनीताई म्हणतात मनीषाताई नमस्कार. आणि मनीषाताई म्हणतात झोप झाली नाही का अश्विनीताई?
अजून दोन ब्लॅकेट टाका येऊ का?
तुमचं भाऊ तुम्ही सारखेच आहे का काही अश्विनीताई?
मी आता उठलो.
तुम्ही उठायचं, लय मोबाईल चालू करायचा, लगेच जेवायचं. अश्विनी जेवायला त्यांना करावं लागेल स्वयंपाक. तुमच्यासारखे आहे.
ते निवांत असतं, निवांत. काळजी नसावी, आहे का नाही?
अश्विनीताई म्हणतात झोप झाली मनीषाताई. आता 9 वाजाय आले ना अश्विनीताई.
रात्री जागा काय कवर येईल.
मनीषाताई म्हणतात बरंच कॉमेडी आहे दादा. <laughs> नमस्कार नमस्कार. हॅलो म्हटलं. दादा कॉमेडी आहे का मनीषाताई? दादांचा चाललाय नाश्ता. मी 5 मिनटं. आणि अश्विनीताई म्हणतात लई लवकर उठून कोठे, लई लवकर उठून हा म्हणून दिले झोपते ओ मनीषाताई.
कुठे जायचे? काळजी नसावी, आहे का नाही? हा, अजून दोन ब्लॅक टाका येऊ का?
4 नंबर लाईक डन दादा. आता ताई
रात्री लय थंडी होती.
4 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. मनीषाला म्हणतात लई लवकर उठून झोपल्यावर तसंच होतं, सांगा ते ना परत. हो, लेट झोपल्यावर पण मग सकाळचं हे नाही ना होत. अश्विना म्हणतात हो ना. लई लवकर झोपल्यावर मग झोप झाल्यावर मग उठत लेट झोपल्यावर मग.
किती वाजता झोपलं अश्विन ताई? मी तर रात्री 12 वाजेपर्यंत जागा होतो ऐक वाजेपर्यंत.
Good morning, good morning, good morning. Manisha म्हणतात सगळे सुटतान बदलते जातील मनीषा ताई, मी चेक होते त्यांना.
माझ्या जीवात तो आरसा असेल.
मनीषा ताई सीट.
मनीषा, ओके, बाय बाय. आता भरपूर कामे आहे मला, भेटू नंतर. का हो मनीषा ताई? एकच भाऊ, तात्या भाऊ लाईव्हला सोडून कोठेही नाही अजून. आमचे कोठे खाऊ ना. कोण आहे भाऊ? दाजी आहे का काय ना? दाजी आहे का?
हम्म.
Thank you, thank you भाऊ, दादा. या सर्वांनी नाश्ता करायला भाजी, पावभाजी. हो हो, दादा हेच आहे दादाची. Thank you, thank you. कारण मला हेच आहे ना त्याच्यामुळे मग एकच भाऊ. झाला का पावभाजी? आज लय सकाळ सकाळ दादा पावभाजी. काय म्हणलं होत्या पावभाजी यार.
पावभाजीचा आहे बेत दाजीच्या घरात.
हे म्हणतात दाजीच्या घरात पाव. आणि अश्विनी ताई म्हणतात हो माय
पावभाजीचा आहे बेत दाजीच्या घरात.
फेवडेश पावभाजी. पावभाजी, पावभाजी. हो अश्विनी, ये अश्विनी पावभाजी खायला. <laughs> अश्विनी ताई जा पावभाजी खायला. अश्विनी ताई म्हणतात हो. दादा म्हणतात आणि ताई मेहुणे तुम्ही पण या. दादा आम्हाला
हो, आम्ही येतो, मागल्या गाडीने येतो.
मागल्या गाडीने येतो दादा म्हणतात. हो ना.
अश्विनी ताई, तुम्ही चला पुढल्या गाडीने.
अश्विनी ताई तू पुढल्या गाडीने या जा म्हणतात, आम्ही मागल्या गाडीने येतो. नमस्कार तात्या साहेब. दादा शुभ सकाळ, शुभ सकाळ. Like done. ते घ्यायचं ना. नमस्कार ताई, झालं का चहा वगैरे? चहा झाला आहे ताई.
माझ्या नशिबानं थट्टा मांडली कशी.
आणि अश्विन दादा नमस्कार. आशाताई गुड मॉर्निंग.
माझ्या जीवाचा झाला हे वडापाव, माझ्या जीवाचा झाला हे वडापाव. धन्यवाद आशाताई, नमस्कार. अश्विनी गुड मॉर्निंग, चहा झाला का? धन्यवाद आशाताई, नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभा या तुम्ही अटेंड केली त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत. हो झाला ताई साहेब. आशाताई, दाजी नमस्कार. माझ्या जीवाचा झाला ये वडापाव, माझ्या जीवाचा झाला वडापाव. आता मी खातो वडापाव, राव खातो वडापाव. विद्याताई नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल स्वागत. कुठे गेले आमचे बाबा? आहे हो बाबा, बाबा इथंच आहे. <laughs> विद्याताई बोला की, उपवास आहे का तुम्हाला? नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा विद्याताई. काय म्हणता बोला ना. कशी काळजाची तार आज छेडली, माझ्या नशिबाची थट्टा आज मांडली. कशी काळजाची तार माझ्या छेडली, आज नशिबान थट्टा आज मांडली. अश्विनी ताई हसतात, खूप छान. दाजी म्हणतात वहिनीला उपवास आहे म्हणून आमच्यासाठी पावभाजी केली. हो ना, ओके ओके. विद्याताई म्हणतात नमस्कार बाबा. नमस्कार बाई, नमस्कार नमस्कार. नाही नमस्कार. आता उठले हो का? रात्री काय करत होते मग आता उठायला एवढा लेट? बाबा हो बघा. आता उठले मी, आताच उठले, आंघोळ केली, देवपूजा झाली, लगेच लाईव्ह चालू केला. वहिनीनं सांगितलं वाचायला, मी केला नाश्ता. नमस्कार तात्या. नमस्कार आशा ताई, स्वागत स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. कसा आहे नजारा आपला? कसा आहे पुढं पडदा कसा आहे? हा आहे का नाही? हा हा नजारा आहे का नाही? बघा कुठे गेला, बघा आला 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 आला. <laughs> हो नवरात्री उपवास असतो दोघांचा पण. हो का? मला बोलल्या होत्या मनीषा ताई तेव्हा तुम्ही धरा पॅन, पण मी नाही धरला, वहिनीने धरलाय. आई वडील आहे, सर्व धरतात, मग मी नाही धरला, म्हणलं जाऊ द्या. मी ना 5 दिवसाचा धरणार आहे. आता ती तिसरी माळ आहे, असं करणार आहे. 5 दिवसाचा मी धरणार आहे पुढं बरं का. चला सर्वांना बाय करतो आणि निघतो कामाला. सर्वांचा दिवस चांगला आणि सुखाचा जावो हीच शुभेच्छा. धन्यवाद दादी, तुम्हाला सुद्धा भरभरून अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राची कुलस्वामी नाही तुझ्या भावने उदंडाविषयी देव. Thank you. विद्या ताई खाली या, कमेंट करा एक, काय करताय?
पाहून मोका मैनेचा झोका. कोणीच नव्हतं रे माझ्या संग, पाहून मला ती झाली दंग. Thank you, thank you, thank you, thank you. Ashwini ताई म्हणतात thank you. कोणीच नव्हतं रे माझ्या संग, पाहून मला ती झाली दंग, म्हणून म्हटलं मला हे पटलं. अश्विनी ताई उठवा ना मग. का अजून बेडवरच आहे का? आणि काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट सारी कळाली कष्ट, म्हणून मोका महिन्याचा झोका, म्हणून मोका महिन्याचा झोका. बोलायला. माय मराठी गळ्यात माझ्या लोककलेचं लेणं. माय मराठी गळ्यात माझ्या लोककलेचं लेणं, मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं, मराठमोळ गाणं हे लाख मोलाचं सोनं. दादा सकाळी सकाळी 6 वाजता उठले होते, त्यांना टिफिन बनवून दिलं, ते गेले, मग घरात झोपले मी पुन्हा का? अरे बापरे, मग आता झोपेले तुम्ही काय? आता झोपा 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 झोपा, झोपता झोपता करा कमेंट, झोपता झोपता कमेंट करायचं, मागं पुढं बघायचं नाही आता. <laughs> काय म्हणते मग? निवांत. काय चाललंय बाकी? म्हणून गुड मॉर्निंग ऐवजी गुड नाईट मेसेज टायपिंग झाला. हो द्या, हो द्या, हो द्या, काय हरकत नाही. गुड मॉर्निंग म्हणा, गुड आफ्टरनून म्हणा, उलट तुम्ही मेसेज असंच करत जायचं, उलटं काम करायचं. गुड मॉर्निंग, गुड नाईट. उलट काय झालं, चहा झाला का म्हणायचं, नाश्ता झाला का? <laughs> नाश्ता म्हणायचं, चहा झाला का? राणीताई आलेली आहे. Thank you, thank you राणीताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि नाशिक जिल्ह्याची एक बुलंद तोप म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर. राणीताई, आपण सुद्धा आलात, नमस्कार. अश्विनीताईने नमस्कार केला आहे, खूप छान, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार राणीताई. अश्विनीताई म्हणता, राणीताई नमस्कार. राणीताई म्हणता, अश्विनीताई झाला का चहा नाश्ता? आणि राणीताई म्हणता, नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वा वा राणी साहेबा, वा वा, खूप छान साहेबा. राणी साहेबा काल कुठे गेल्या होत्या? राणी साहेबा, राणी साहेबा कुठे गेल्या होत्या काल? तुम्ही आल्या नाही, किती वाट बघितली अश्विनीताईंनी मी. मग काल खूप मिस केलं राणीताई. हो ना, अश्विनीताईंनी काल खूप मिस केलं. कुठे गेल्या होत्या राणी? राणी कुठे गेली होती तू? Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, thank you. काल फिरायला गेले होते अश्विनीताई. ओके ओके, कुठं फिरल्या, कुठे गेल्या होत्या हो राणी? राणी कुठे गेली होती? खूप छान. लग बघ लग बघ माझ्या या रायाची, अग लग बघ लग बघ माझ्या या रायाची.